नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत छान असं साड्यांचं न्यू कलेक्शन घेऊन आलेली आहे. मी माझ्या चॅनलवर तुम्हाला छान छान अशा साड्या शेअर करत असते. तुम्ही या साड्या ऑर्डरही करू शकता आणि तुम्हाला या साड्या अगदी कमी रेंजमध्ये मिळणार आहेत. शिवाय तुम्ही बिझनेस करत असाल तर तुम्ही बल्क क्वांटिटीमध्ये या साड्या सहज मागवू शकतात. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला असेच छान छान साड्यांचे कलेक्शन हे बघायला मिळणार आहेत आणि साड्याही खरेदी करता येणार आहेत. आणि तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच साड्या आवडत असेल तर एक लाईक जरूर करा. या ठिकाणी बघा, आपली सर्वांची आवडती गडवाल साडी मी आज तुमच्यासोबत आणलेली आहेत. गडवाल साडीमध्ये छान असा मरून कलर आपण लॉन्च केलेला आहे आणि ग गडवाल साडीमध्ये कॉपर जरी वर्क असलं तर साडी ही खूप उठून दिसते. त्यावर छान असं जरी वर्क केलेलं आहे आणि कॉपर जरी असल्याने साडी ही खूपच सुरेख दिसते. मरून कलर सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत आणि महाशिवरात्रीला किंवा तुम्हाला शिवजयंती स्पेशल भगवा कलर हवा असेल तर तुम्ही हा ऑरेंज कलर नक्कीच ऑर्डर करू शकता. हा कलरही खरंच खूप सुंदर दिसतो. त्यानंतर सर्वांची आवडती आरी वर्क सा पैठणी आपण आणलेली आहेत आणि तीही अगदी कमी रेंजमध्ये. ही साडी तुम्हाला अवघ्या सोळाशेच्या आत मिळणार आहे, तर नक्कीच तुम्ही ही साडी ऑर्डर करू शकता. यामध्ये आपण भरपूर असे कलर्स बनवलेले आहेत. ब्लाऊजवरचं वर्क तुम्हाला दिसत असेल, पिकॉक वर्क केलेला आहे. पूर्णपणे आरी वर्क हे ब्लाऊज आहे, त्यामुळे साडी ही खूप सुंदर दिसते. यामध्ये बघा किती छान असा हा कलर आपण आणलेला आहे आणि कॉन्ट्रास्टही किती सुरेख दिलेला आहे. कॉन्ट्रास्ट बॉर्डरची साडी असली की ती खरंच खूप उठून दिसत असते. आणि सर्वांचा आवडता जांभळा कलर आणि त्यावर छान असं चिंतामणी कलरचं कॉन्ट्रास्ट दिलेलं आहे आणि ब्लाऊजही आहेत. तर साडी ही खरंच खूप सॉफ्ट आहेत, रिच क्वालिटीची आहेत आणि सध्याची ट्रेंडी साडी आहेत आणि अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला ही साडी मिळत आहे. सध्या आरीवर्क ब्लाऊज असलेल्या साड्या ह्या खूप महाग आहेत, पण आपण ही साडी तुम्हाला अवघ्या सोळाशेच्या आत अवेलेबल केलेली आहेत आणि कपडा क्वालिटी अगदी रिच क्वालिटीची आहेत, अगदी सॉफ्ट अशी आहेत, लाईट वेट आहे. तुम्ही वेअर केल्यानंतर बिलकुलही तुम्हाला हेवी अशी वाटणार नाहीत. यामध्ये बघा आपण किती सारे कलर्स लॉन्च केलेले आहेत. हवा तो कलर तुम्ही ऑर्डर करू शकतात. हा कलरही बघा किती सुरेख दिसत आहेत आणि ऑरेंजला छान असा चिंतामणी कलर खूप छान दिसतो. त्यानंतर सर्वांची आवडती मोदक साडी आपण आणलेली आहेत आणि तीही अगदी कमी रेंजमध्ये. या ठिकाणी तुम्हाला पदरावर छान असं गणपतीचं वर्क केलेलं दिसत असेल आणि पूर्ण साडीवर मोदकचं जरी वर्क केलेलं आहे. मोदक साडी सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत आणि अगदी कमी रेंजमध्ये आपण लॉन्च केलेली आहेत. त्याला पदराला छान असे टसल्स दिलेले आहेत, त्यामुळे साडी वेअर केल्यानंतर लुक हा खूप सुरेख येतो. यामध्ये आपण भरपूर अशी कलर मॅचिंगही बनवलेली आहेत. हा मेहंदी कलर आणि त्याला कॉन्ट्रास्ट असा येल्लो कलर दिलेला आहे. तर बघा साडी किती सुरेख दिसत आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असल्याने साडी वेअर केल्यानंतर खरंच खूप सुंदर दिसते. व्हिडिओमध्ये तुम्हाला साडीची क्वालिटीही समजत असेल. अगदी सॉफ्ट असा कपडा आहे, सॉफ्ट सिल्क, बनारसी सिल्क म्हटलं तरीही चालेल. आणि त्यावर छान असं पूर्ण साडीवर मोदकचं जरी वर्क केलेलं आहे आणि कॉन्ट्रास्ट काठ असल्याने साडीही खूप सुंदर दिसते. आणि यामध्ये आपण अगदी वेगळे असे कलर्स लॉन्च केलेले आहेत. तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करू शकता. यावर मी तुम्हाला रिप्लाय देईल साडी कशी ऑर्डर करायची, काय करायची. तुम्हाला ही साडी अगदी कमी रेंजमध्ये मिळणार आहे. पदर बघा किती छान असा जरी वर्कचा आहे आणि साडीला कॉन्ट्रास्ट येल्लोला सहसा असा कॉन्ट्रास्ट बघायला मिळत नाही, तर छान असा मजेंटा कलरचा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे आणि साडी मोदकही वर्क बघा किती छान असं जरी वर्क दिसत आहेत. त्यानंतर सर्वांचा आवडता जांभळा विथ रेड कॉन्ट्रास्ट हा कलरही आपण यामध्ये आणलेला आहे. तर पदराला छान असं गणपतीचं जरी वर्क आहेत. तुम्हाला जर ही साडी घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करू शकता आणि तुम्हाला अगदी कमी रेंजमध्ये मिळणार आहेत. छान अशी कपडा क्वालिटी आहेत आणि यामध्ये आपण भरपूर असे कलर्स अवेलेबल केलेले आहेत. त्यानंतर ही साडी बघा किती सुरेख आहेत, पदराला किती छान टसल्स दिलेले आहेत आणि वेअर केल्यानंतर लुक बघा किती सुंदर येत आहेत. या ठिकाणी बघा अगदी साऊथचं पण लुक जर क्रिएट करायचं असेल आणि तुम्हाला साऊथ सिल्कची साडी हवी असेल आणि तीही अगदी कमी रेंजमध्ये, तर ही साडी नक्कीच ऑर्डर करा. साऊथ सिल्क म्हणून फेमस असलेली ही साडी आहे. कपडा क्वालिटी अगदी ए वन आहे. रिच क्वालिटीचा कपडा आपण या ठिकाणी आणलेला आहे. आणि ही साडी बघा तुम्हाला ओपन करून दिसत असेल की साडीचा कपडा किती सॉफ्ट आहे, पदराला किती छान असं वर्क केलेलं आहे. छान असं यावर पैठणीचं आपण वर्क केलेलं आहे, मोराचं वर्क आहे आणि पूर्ण साडीवर बांधणीची डिझाईन आहेत आणि कॉन्ट्रास्ट दिल्याने साडी खरंच खूप सुंदर दिसते. बऱ्याचदा एकच कलरची साडी असली की ती जेवढी सुरेख दिसत नाही तेवढी कॉन्ट्रास्ट असलेली साडी ही सुरेख दिसत असते. आणि बघा या ठिकाणी या साडीला छान असं कॉपर जरीचं वर्क आहे, त्यामुळे कॉपर जरी तर खरंच कोणत्याही साडीमध्ये खूप उठून दिसत असते. गोल्ड जरी तर ही कॉमनच झालेली आहेत, पण कॉपर जरीची साडी वेअर केल्यानंतर अगदी रिच लुक येत असतं आणि कपडा क्वालिटी अगदी सॉफ्ट आहेत. तर तुम्हाला ही साडी आवडली असेल तर नक्कीच एक लाईक जरूर करा आणि अशा छान छान साड्या बघण्याकरता Vishitamejawanila subscribe करून घ्या. मी तुमच्यासोबत छान अशा साड्यांचे कलेक्शन घेऊन येत असते, तसेच मी माझ्या चॅनलवर ड्रेसही शो करत असते. तुम्हाला हे सगळ्या साड्या आणि ड्रेस ऑर्डर करता येणार आहेत तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा आणि साड्या कशा वाटतात कमेंट्स करून नक्की सांगा.